पीएम विश्वकर्मा योजनेसाठी अनेकांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. तुम्ही देखील या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केला असेल तर जाणून घ्या तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही. पीएम विश्वकर्मा योजनेचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही, म्हणजेच पीएम विश्वकर्मा योजनेचं जे अर्जाचं स्टेटस आहे ते ऑनलाईन कसं तपासलं जातं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही देखील तुमचा स्टेटस तपासू शकता. कोणत्याही प्रकारातील कारागीर असाल तुम्ही, जर कोणत्याही प्रकारातील कारागीर असाल, 18 प्रकारच्या पारंपरिक व्यवसायासाठी संलग्न कारागीर व शिल्पकार या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तुम्हाला माहीतच असेल की 17 सप्टेंबर 2023पासून ही योजना सुरू झालेली आहे. कारागिरांना स्वतःचा व्यवसाय उभा करता यावा या योजनेचा हा उद्देश आहे. सदरील योजनांतर्गत कारागिरांना 3 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. शिवाय व्यवसाय प्रशिक्षण सुरू असताना जितके दिवस प्रशिक्षण असेल तितक्या दिवसासाठी प्रति दिवस 500 रुपयेप्रमाणे स्टायपेंड देखील दिला जातो. त्यामुळे अनेकांनी या योजनेसाठी अर्ज करणे आता सुरू केलेले आहेत. तुम्ही देखील अर्ज केला असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं स्टेटस जाणून घेऊ शकता. पीएम विश्वकर्मा योजनेचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे कसं बघायचं या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. पीएम विश्वकर्मा योजना अंतर्गत अर्ज केल्यावर त्या अर्जाची सद्यस्थिती कशी तपासावी हे जाणून घेण्यासाठी एक पद्धत आहे. तुमच्या गुगलमध्ये टाईप करा पीएम विश्वकर्मा आणि सर्च करा. त्यानंतर पीएम विश्वकर्माची pmvishwakarma.gov.in अशा प्रकारची ही वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. वेबसाईटच्या डाव्या बाजूला तीन आडव्या रेषा दिसतील, त्याला नेव्हिगेशन बार असं म्हणतात. मोबाईलवरती आपण ही प्रक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वात शेवटी या ठिकाणी लॉग इन हा पर्याय दिसेल, त्यावरती टच करा. लॉग इन या पर्यायावरती टच करताच अजून काही पर्याय या ठिकाणी दिसतील. त्यामधील लाभार्थी लॉग इन म्हणजेच अप्लिकंट बेनिफिशरी लॉग इन या पर्यायावरती टच करा. या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी तुमची नोंदणी केली होती त्यावेळी जो मोबाईल नंबर ऑनलाईन अर्ज करताना दिला होता तो दिलेल्या चौकटीमध्ये टाईप करायचा आहे आणि सोबतच या ठिकाणी हा जो कॅप्चा कोड दिसतो तो देखील या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या चौकटीमध्ये टाईप करायचा आहे. तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर आता एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका. OTP व्यवस्थित टाकल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती टच करा. आता या ठिकाणी तुम्ही लॉग इन व्हाल. आता या ठिकाणी तुम्हाला बरेच पर्याय दिसतील. त्यापैकी अप्लिकंट स्टेटस या पर्यायाखाली, या पर्यायासमोर तुम्हाला तुमच्या अर्जाची सद्यस्थिती दिसेल. तुमचा अर्ज जर मंजूर झाला नसेल किंवा अर्ज प्रतीक्षेत असेल तर रिव्ह्यू पेंडिंग बाय ग्रामपंचायत अशी सूचना या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा पीएम विश्वकर्मा योजनेचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे तुम्ही अगदी काही मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये तपासू शकता. धन्यवाद.